ऑलराईट मित्रांनो, आणखी एका नवीन आणि शानदार व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं आणखी एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर सगळ्यात पहिल्यांदा हा जो व्हिडिओ आहे ना तो सुरू होण्याआधी मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे कोणता चार्जर आहे, 25 वॉटचा चार्जर आहे, 80 वॉटचा चार्जर आहे का 120 वॉटचा चार्जर आहे, राईट? कारण की मी असं का विचारलं की आजच्या या व्हिडिओमध्ये ना आपण बघणार आहोत की 80 वॉटच्या चार्जर वर्सेस 120 वॉटच्या चार्जरला आपण कम्पेअर करणार आणि बघणार की या दोन्ही चार्जरपैकी तुमच्या स्मार्टफोनसाठी कोणता चार्जर सगळ्यात जास्त बेस्ट आहे. म्हणजेच की हे दोन्ही जे चार्जर आहेत ना ते वेगवेगळ्या स्मार्टफोनला सपोर्ट करते. जसं की 80 वॉटचा जो चार्जर आहे ना तो Realme GT 6च्या स्मार्टफोनला सपोर्ट करतो आणि जो 120 वॉटचा जो चार्जर आहे ना तो सगळ्यात जास्त सपोर्ट करतो iQOO Neo 6चा जो स्मार्टफोन आहे ना त्याला. तर जो 80 वॉटचा जो चार्जर आहे ना तो सपोर्ट करतो 4000 ते 4500 mAh ची जर का तुमची बॅटरी असेल तर तुम्ही 80 वॉटचा चार्जर यूज करू शकता. जर का 120 वॉटचा जर का तुम्हाला चार्जर यूज करायचा असेल आणि तो पण सपोर्टने यूज करायचा असेल ना तर तुमची जी स्मार्टफोनची जी बॅटरी आहे ना ती पाहिजे 4500 mAh ते 5000 mAhच्या दरम्यान, म्हणजे 5000 mAh पर्यंत तुमची जी स्मार्टफोनची बॅटरी आहे ती पाहिजे तरच तुम्ही या चार्जरला यूज करू शकता. म्हणजे भरपूर जास्त प्रकारे तो जो चार्जर आहे तो तुमच्या स्मार्टफोनला सपोर्ट करेल. जर का आपण टाइम आउट बघितलं ना तर 80 वॉटचा जो चार्जर आहे ना तो 0 ते 100% जाण्यापर्यंत त्याला जो टाइम लागतो ना तो लागतो 35 ते 40 मिनिट I think. हा, 35 ते 40 मिनिट लागतं. आणि 120 वॉटचा जो चार्जर आहे ना त्याला 0 ते 100% पर्यंत जायला ना 20 to 25 minutes लागतात, म्हणजेच की 20 ते 25 मिनिट लागतो आणि 80 वॉटला 35 ते 40, म्हणजे दोन्हीमध्ये 10-15 मिनिटाचा फरक आहे. आणि या दोन्ही चार्जरचे जर का आपण युजर बघितलं ना म्हणजेच की 80 वॉटचा चार्जर कोणी यूज करावा आणि 120 वॉटचा जो चार्जर आहे तो कोणी यूज करावा. सगळ्यात पहिल्यांदा 80 वॉटचा जो चार्जर आहे ना तो त्यानेच यूज करावा ज्याला जास्त टाइम आहे, जो सगळ्यात जास्त फ्री आहे, म्हणजे सडीक पडीक असाही कुठं फिरतो, ज्याला भरपूर जास्त टाइम आहे. आणि हा जो 80 वॉटचा जो चार्जर आहे ना त्यानेच यूज करावा ज्याला चार्जरची जी लाईफ आहे ती लॉंग लाईफ पाहिजे आणि चार्जरचा जो टाइम आउट आहे ते भरपूर जास्त झाला तरी चालेल, म्हणजेच की 40-45 मिनिट लागू देत, 1 ते 1.5 तास लागू देत तरी चालेल. ज्याला टाइम कमी आहे आणि लॉंग लाईफ जी चार्जरची आहे ती भरपूर जास्त चालेल ना त्यांनीच हा जो चार्जर आहे तो यूज करावा. आणि 120 वॉटचा जो चार्जर आहे ना त्याने यूज करावा ज्याला टाइम नाहीये आणि जी लॉंग लाईफ आहे ते नसली तरी चालेल, म्हणजेच की 6-7 महिने तुम्हाला जर का चार्जर वापरायचा असेल, टाइम नाहीये तुमच्याकडे, 1-2 तासच असतात मध्ये, त्यामध्ये तुम्ही चार्जिंग तुमचा जो स्मार्टफोन आहे तो लावता, त्यांनी 120 वॉटचा चार्जर घ्यावा. त्याची जी चार्जिंगची स्पीड आहे ती भरपूर जास्त असते, 20 ते 30 मिनिटात तुमचा जो स्मार्टफोन आहे तो फुल चार्ज होतो आणि जो चार्जर आहे तो हीट पण तेवढ्याच पद्धतीने होतो. आणि जो 120 वॉटचा जो चार्जर आहे ना त्याची जी गरम होण्याची रिस्क आहे ना ती भरपूर जास्त आहे. स्मार्टफोन तुमचा ब्लास्ट तर नाही होणार पण स्मार्टफोनची जी लाईफ आहे ना ती भरपूर जास्त कमी कमी होत जाणार जसं जसं तुम्ही त्या चार्जरला यूज कराल तसं पण. आणि फिरून फिरून हाच प्रश्न तुमच्या डोक्यात येतो की हे जे चार्जर आहे ते कोणत्या कोणत्या स्मार्टफोनला सपोर्ट करतात. असं नाही की तुम्ही मोटोरोलाचा स्मार्टफोन घ्या आणि 120 वॉटचा जो चार्जर आहे तो यूज करा म्हणजे दोन्हीचं काम संपवा. तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता की हे जे दोन्ही चार्जर आहे ते सगळ्यात जास्त कोणत्या स्मार्टफोनला सपोर्ट करतात. आणि असं काही नसतं की कोणते पण स्मार्टफोन तुम्ही कशाला पण चार्ज केलं तर काही प्रॉब्लेम येतो, तसं काही नसतं. पण जी बॅटरी आहे स्मार्टफोनची ती खराब होण्याची जी शक्यता असते ना ती स्मार्टफोनमध्ये होऊ शकते. म्हणजे की कोणता पण जर तुम्ही चार्जर यूज केला तर स्मार्टफोनची जी बॅटरी आहे ती खराब पण होऊ शकते. रेग्युलर बेसिसवर जर का तुम्ही गोष्ट केली तरच जो स्मार्टफोनमध्ये तुम्हाला चार्जर मिळतो त्यावर तुम्ही काम चालवा, आणि जर का तो खराब झाला तर जो तुम्ही चार्जर तुम्हाला स्मार्टफोनमध्ये मिळालेला तोच घ्या. जास्त दुसरे जे चार्जर आहेत ते यूज करण्याचा प्रयत्न नका करू, दोन्हीला धोका असतो. तसं ब्लास्ट होण्याची जी शक्यता असते ती 0% असते, काही प्रकारे जो ब्लास्ट आहे तो होत नसतो. मित्रांनो, I hope तुम्हाला हा जो व्हिडिओ असेल तो नक्कीच आवडलेला असेल. जर का आवडलेला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ जर का थोडासा जास्त आवडला तर सबस्क्राईब पण करू शकता. तर भेटूयात असेच नेक्स्ट व्हिडिओ कॉन्टेंट सोबत. तोपर्यंत नक्की लक्षात ठेवा आपल्या भावाला tata, bye bye, good bye.